Eknath शिंदेंचा थाटच न्यारा, iPhone ने कापला केक, डी सी एमच्या चिमुकल्या डुप्लिकेटने वेधल्या सगळ्यांच्याच नजरा. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी विशेष सेलिब्रेशन करण्यात आले. eknath shinde यांच्या पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे यांनी औक्षण केले आणि यावेळी त्यांचे वडील संभाजी शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नातू रुद्रांश आणि कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. आणि त्यानंतर केक कापताना eknath shinde यांनी आपल्या iPhoneने केक कापला. eknath shinde यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात त्यांचा वाढदिवस साजरा केला. सेलिब्रेशन दरम्यान आलेल्या eknath shinde यांच्या चिमुकल्या डुप्लिकेटला पाहून सगळ्यांच्याच नजरा खिळल्या होत्या. eknath shinde यांनी चिमुकल्याशी गप्पा देखील मारल्या. दरम्यान eknath shinde यांच्या वाढदिवसानिमित्ताने राज्यभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.